nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
घाटपुरी आणि खुटपुरी येथील शेकडो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आणि युवकांनी आमदार आकाश फुंडकर यांच्या विकास कामांना पाहून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करून त्यांच्या विजयाचा निर्धार केला. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह खामगाव मतदारसंघाचे लाडके आमदार आकाश फुंडकर यांच्या विकास कामांचा धडाका पाहून घाटपुरी आणि खुतपुरी येथील शेकडो महिला आणि युवकांनी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या तुतारीला सोडचिठ्ठी दिली आणि अजित पवार यांच्या गटात त्यांनी जाहीर प्रवेश केला. भाजपा प्रचार करण्यात त्यांनी प्रवेश घेत आकाश फुंडकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा संकल्प केला. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी आणि प्रदेश उपाध्यक्ष तुकाराम अंभोरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकाध्यक्ष अंबादास पाटील हिंगणे, प्रकाश हेंड पाटील यांच्या उपस्थितीत या शेकडो महिला आणि युवकांनी प्रवेश घेतला.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.